यवतमाळ शहरातील ओलावा पशुप्रेमी संस्था गेल्या तीन वर्षांपासून शहर आणि आसपासच्या गावात मोकाट प्राण्यांच्या आरोग्य रक्षणासाठी निरंतर कार्य करत आहे. यात संस्थेतर्फे शहरातील कुत्र्यांच्या गळ्यात रेडियमचे पट्टे लावण्यात आले. यामुळे रात्रीच्या वेळी कुत्र्यांचा अपघात टाळण्यास मदत होईल. या अंतर्गत पक्ष्यांसाठी नैसर्गिक घरटे वितरण, प्राण्यांना पाणी पिण्यासाठी टाके वितरण, श्वान पिल्लांचे मोफत दत्तक शिबिराचे आयोजन असे अनेक अभिनव उपक्रम ओलावा संस्था राबवत असते. याशिवाय मोकाट श्वानांचा खरूज नायनाट करण्यासाठी औषधोपचाराची मोहीम राबवणे, श्वानांचे रेबीज लसीकरण करणे, मोकाट श्वानांचे निर्बीजीकरण करणे इत्यादी अनेक प्रकारचे उपक्रम संस्था नियमितपणे राबवते. यातच वाहनांच्या वाढत्या संख्येमुळे होणारे मोकाट श्वानांचे दैनंदिन अपघाती मृत्यू नियंत्रणात आणण्यासाठी ओलावा संस्थेनं आगळ्या वेगळ्या उपक्रमाची सुरुवात केली आहे. रात्रीच्या अंधारात वाहनांच्या उजेडात स्वयंप्रकाशित होणारे रेडियमचे पट्टे मोकाट श्वानांच्या गळ्यात बसवणे, याद्वारे वाहन चालकांना रात्रीच्या अंधारात दुरूनच मोकाट श्वान दिसल्यानं वेळीच वेगावर नियंत्रण आणून श्वानांचे तसेच वाहन चालकांचे होणारे अपघात नियंत्रणात आणण्याबाबत मदत मिळणार आहे.